या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज शहरातील विविध भागांची पाहणी करून स्वच्छता, अतिक्रमण व वाहतूक व्यवस्थापनासंदर्भात आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी पद्मशाली चौक, बालाजी मंदिर मागील परिसर, कुचननगर नाला, दत्तनगर तसेच पॉलिटेक्निक कॉलेज रोड परिसरातील परिस्थितीची पाहणी केली. रस्त्यांवर महिनोमहिने पार्क करून ठेवलेल्या वाहनांवर कारवाई करण्याच्या दृष्टीने अशा वाहनधारकांना नोटीस देण्याचे निर्देश त्यांनी संबंधित विभागाला दिले. पॉलिटेक्निक कॉलेज परिसरातील रस्त्याच्या कडेला वाढलेले गवत तत्काळ काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले. तसेच हवामान केंद्र ते स्वर्गीय लिंगराज वल्लाळ क्रीडांगण रस्ता या मार्गावरील गवत, झुडपे, आजोरा तसेच अतिक्रमणाने तातडीने दूर करण्याचे निर्देश दिले. स्वर्गीय लिंगराज वल्लाळ क्रीडांगण परिसरात स्वच्छता मोहीम राबवून मैदान व परिसर स्वच्छ ठेवण्याचे तसेच वॉकिंग ट्रॅक आणि ओपन जिमची दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. डॉक्टर ओम्बासे यांनी जिल्हा नियोजन समितीकडून ओपन जिमसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून घेण्याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. तसेच कर्णिक नगर ते वॉलचंद कॉलेज रोड या मार्गावर खाद्यपदार्थ विक्रेते व चायनीज गाड्या उभ्या करून वाहतुकीत अडथळा निर्माण करणाऱ्यांना नोटीस देऊन योग्य कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच यावेळी माननीय आयुक्त यांनी श्री मार्कंडे जलतरण तलाव येथे भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी मार्कंडे उद्यानाची पाहणी करून त्या उद्यान परिसरात स्वच्छतेबाबत तसेच नागरिकांच्या सोयी सुविधा वाढवण्यासाठी आवश्यक ती कामे तातडीने हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभाग प्रमुखांना दिल्या. या पाहणी दरम्यान उपायुक्त तैमूर मुलानी, सहआयुक्त शशिकांत भोसले, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी तसेच विभागीय अधिकारी तसेच संबंधित विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट 999 रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध.
या, आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.